लोकसभेसाठी shivsena भाजपमध्ये युती झाली खरी, पण शिवसेनेची खरी डोकेदुखी ही कुणाला तिकीट द्यायचं आणि कुणाला तिकीट कापायचं अशा प्रकारची झाली. एकीकडे Arjan Khotkar जालन्यामधून Raosaheb दानवेंच्या विरोधात मैदानात उतरणारच अशी घोषणा केल्यामुळे शिवसेनेची अडचण झाली. पण ही अडचण फक्त खोतकरांपुरतीच मर्यादित नाहीये, तर चंद्रपूर जिल्ह्यातले वरोऱ्यातले आमदार बाळू धानोरकर हे सुद्धा शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत आहेत. नाशिकहून खासदार Hemant Godse यांना विरोधाचा सामना करावा लागतोय. त्यांना शिवसेनेचे जिल्हा प्रमुख Vijay Karanjkar यांच्याकडून तीव्र विरोध होतोय. औरंगाबादचे शिवसेनेचे खासदार Chandrakant Khairai यांना जिल्हा प्रमुख Ambadas Danwe यांच्या विरोधाचा सामना करावा लागतोय. तर रायगडमध्ये Anant Geete यांना केंद्रीय मंत्रिपद असलं तरी त्यांना निवडून कसं आणायचं याबाबत कार्यकर्त्यांनाच प्रश्न पडलाय, कारण मागच्या वेळी गीते हे राष्ट्रवादीच्या Sunil Tatkare विरोधात फार कमी फरकानं निवडून आले होते. यवतमाळच्या खासदार भावना गवळी यांना पुन्हा उमेदवारी देण्यास पक्षाच्या Sanjay Rathod यांचा तीव्र विरोध आहे. त्यामुळे यावेळी भावना गवळींचा मार्ग सुकर होईल असं काही दिसत नाही. तर मावळमध्ये खरी धुमश्चक्री पाहायला मिळणार आहे. शिवसेनेचे विद्यमान खासदार Shrirang Baran यांना राष्ट्रवादीच्या दिग्गजांचा सामना करावा लागेल. कदाचित अजित पवारांचे पुत्र Parth Pawar किंवा मग आर आर आबांची कन्या Smita Patil थोरात यांच्यापैकी एकाचा सामना त्यांना करावा लागणार आहे. त्यामुळे त्यांची वाट बिकट आहे. तर इथे शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावर आरोप आहे की ते मतदारसंघात फिरकलेलेच नाहीयेत, त्यामुळे त्यांना शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या उद्रेकाचा सामना करावा लागेल. तर अमरावतीचे खासदार आनंदराव अडसूळ यांच्याबद्दल सुद्धा पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. येत्या निवडणुकीत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांना मदत न करण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे त्यांची वाट देखील इथे बिकट दिसते. दरम्यान आमच्यामध्ये कोणतीही नाराजी किंवा गटबाजी नाही असा दावा सेना नेत्यांकडून केला जातोय.
हा मतदारसंघाच्या बैठका लावल्या आणि त्यात प्रथम आम संभाजीनगर घेतलं, नंतर मग धाराशिव आणि आता शिर्डी चालू आहे. त्यामुळे तसं काही नाही, एक रिव्ह्यू घेऊ लागले साहेब आणि ते रिव्ह्यूमध्ये त्या ठिकाणी त्यांनी हे सांगितलं आपली युती झालेली आहे, युती झालेली आहे आणि युतीच्यामुळे त्या ठिकाणी प्रॉब्लेमच नाही आणि आपण सगळ्यांनी मिळून खूप काम करायचं, खूप काम करायचं आणि आपल्या सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून आणायच्या ही हा आदेश दिलेला आहे. नाही गडबाजी कुठे नसते, नाही गडबाजी गडबाजी कुठेच नसते.
संभाजीनगरमध्ये ज्या पद्धतीने पण शिवसैनिक नाराज.
नाही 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 कोणी नाराज नाही.
शिवसैनिकांचे मतं जाणून घेण्याची गरज नाही. शिवसैनिक हे आदेशाचे बांधील आहेत साहेबांच्या. मतबितं जाणून घेण्यासाठी काही बोलवलं नाही. एक संघटनात्मक निवडणुका जिंकण्यासाठी shivsena भारतीय एक स्ट्रॅटर्जी म्हणून सगळ्या शिवसैनिकांना साहेबांनी बोललेलं आहे. शिवसैनिकांचे मतं जाणून घेण्याचा काही प्रश्नच येत नाही शिवसेनेत. जो साहेबांचा नाही उमेदवार साहेबांना अधिकार ठरवणार नाही, नाही नाही असं कुठेच नाही.
नाही, पण एकूण उमेदवारीवरून आहे, काही मतदारसंघामध्ये उमेदवार बदला असाही मागणी होते.
साहेबांचा अधिकार आहे कोणता उमेदवार देणं आणि जे साहेब उमेदवार देतील त्याला निवडून आणण्यासाठी शिवसैनिक काम करतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.